जय भीम, जय संविधान. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे वर्गबंधू, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध साहित्यिक योगीराजजी वाघमारे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या परिवर्तनाच्या चळवळीचे, फुलेशाहू आंबेडकरांच्या चळवळीचे एक प्रबोधनकार डॉक्टर प्रल्हाद लुलेकर, या कार्यक्रमाच्या संयोजक डॉक्टर चेतना कांबळे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व भावंडांना माझा जय भीम, जय संविधान, जय भारत. भावंडांनो, तुमच्यासोबत बोलताना मला खूप आनंद होतो आहे. डॉक्टर म. ना. वानखडे यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं एक कृतज्ञता ग्रंथ आपण तयार केला. मी संपादक असलो तरी हा ग्रंथ सर्वांच्याच सहकार्याचं उजेडफळ आहे असं मी मानतो. भावंडांनो, मला खरोखर आनंद वाटतो की डॉक्टर म. ना. वानखड्यांच्या विचारांचा, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या महानतेचा, वाङ्मयातील त्यांच्या अजोड कामाचा एक एक परिचय महाराष्ट्राला करून देण्याची संधी मला मिळाली. ही एक अत्यंत कृतार्थतेची बाब आहे. आपण सुरुवातीलाच डॉक्टर म. ना. वानखडे यांना विनम्र अभिवादन करू. भावंडांनो, डॉक्टर म. ना. वानखड्यांच्या मृत्यूनंतर मी कामाला लागलो आणि त्यांचे सर्व लेख जमा केले. माझ्याजवळ बहुतेक लेख होतेच, अनेक मासिकांमध्ये, नियतकालिकांमध्ये लेख होते, ते सगळे जमा केले. प्रतिष्ठानच्या अंकांमधले लेख जमा केले, काही इंग्रजीमध्ये होते ते लेख जमा केले, ते लेखांची भाषांतर करून घेतली भावंडांनो. आणि दलितांचे विद्रोही वाङ्मय.
असं त्यांच्या संपूर्ण वाङ्मयीन विचार मंथनाला शोभेल असं शीर्षक देऊन 1981 साली मला वाटते हे पुस्तक प्रकाशित झालं. त्या पुस्तकाला मोठी प्रस्तावना मी लिहिली. भावंडांनो, डॉक्टर म. ना. वानखेडेंच्या या संपूर्ण साहित्याचं संकलन मला का करावंसं वाटलं त्यावेळेला? मला हे सगळं या माणसाचं, या एका प्रतिभावंताचं, प्रज्ञावंतांचं हे वाङ्मय एकत्रित का करावंसं वाटलं? ते जर केलं नसतं तर आज त्यातलं बहुतेक काही कोणालाही माहिती झालं सुद्धा नसतं, अशी परिस्थिती आहे भावंडांनो. म्हणून मला आजही त्या वेळेला घेतले त्या कष्टांचा मला मोठा आनंद वाटतो, गौरव वाटतो की आपण हे करू शकलो डॉक्टर म. ना. वानखेडे यांच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी या डॉक्टर म. ना. वानखेडेंच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं अमेरिकेतल्या त्यांच्या नातेवाईकांनी, भारतातल्या त्यांच्या काही नातेवाईकांनी कॅलिफोर्निया इथे माझी मोठी दीर्घ मुलाखत घेतली. ती मुलाखत देताना त्या मुलाखतीमध्ये बोलत असताना माझ्या लक्षात आलं की हे वर्ष डॉक्टर म. ना. वानखेडेंच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे. आपण या संदर्भात काही काम करायला पाहिजे. त्यांची केवळ स्मृती जागवण्याचं काम नव्हे, तर त्यांच्या विचाराचा जागर आपल्याला मांडता आला पाहिजे. त्यांनी खरोखर काय वैचारिक मंथन केलं महाराष्ट्रामध्ये, मराठी साहित्याला, मराठी शिक्षणाला, मराठी विचार विश्वाला आणि मराठीच्या प्रशासकीय विश्वाला या प्रतिभावंतानं काय दिलं. मोठं काम आहे, म्हणजे युगप्रवर्तक अशा स्वरूपाचंच ते काम आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या कामासंबंधी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी हा कृतज्ञता ग्रंथाचा संकल्प केला. तो ग्रंथ आपल्या पुढे आहे. त्याचं स्वरूप मी तीन भागात, म्हणजे बौद्ध वाङ्मयामध्ये त्रिपिटकाची संकल्पना आहे. या पुस्तकाची रचना मी या त्रिपिटकानुसार केलेली आहे. एक, डॉक्टर म. ना. वानखेडे विचार मंथन पीटक.
त्यांच्या संबंधी अनेक लोकांनी आपल्या आठवणी सांगितल्या. त्या दुसऱ्या भागाला मी स्मृती पीठक हे नाव दिलं आणि माझी दीर्घ मुलाखत तिसऱ्या भागात आहे, त्या भागाला मी वंदन पीठक हे नाव दिलं. भावंडांनो, मला खरोखर आनंद वाटतो की मी जेव्हा हा संकल्प सोडला त्यावेळेला महाराष्ट्रातील या पिढीच्या, मागच्या पिढीच्या आणि माझ्याही आधीच्या पिढीतील अनेक मान्यवरांनी डॉक्टर म. ना. वानखडे यांच्या संदर्भात लेखन केलं, त्यांच्या स्मृती सांगितल्या, त्यांच्या विचाराची महत्ता सांगितली. आपल्याला मी हे आवर्जून सांगितलं पाहिजे की या पुस्तकामध्ये निदान 5 पिढ्यातील लेखक आहेत. अलीकडच्या लोकांना डॉक्टर म. ना. वानखडे माहीत नाही, त्यांनी ते त्यांना बघितलंही नाही आणि त्यांच्या संबंधी फारसं वाचलंही नाही. मी अनेक माझ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जे प्राध्यापक आहेत, आज अभ्यासक आहेत मोठे, त्यांना डॉक्टर म. ना. वानखडेंच्या दलितांचे विद्रोही वाङ्मय या पुस्तकाच्या PDF पाठवल्या पहा. आणि त्यावरून प्रामुख्यानं डॉक्टर म. ना. वानखडेंनी महाराष्ट्राला काय दिलं, त्यांचं साहित्यात नेमकं कोणतं योगदान आहे ते सांगण्यासाठी या लोकांना प्रवृत्त केलं. आपल्याला मी हे खरं सांगतो, विद्रोहाची संकल्पना साहित्यातली, विद्रोहाची संकल्पना म्हणजे बंडखोरीची संकल्पना, बंडखोरीची संकल्पना म्हणजे क्रांतीची संकल्पना, या संपूर्ण समाजाला पर्याय देणाऱ्या एका नव्या सिद्धांताची संकल्पना असं मी मानतो. आणि म्हणून त्यांनी हा जो विद्रोह मांडला महाराष्ट्रामध्ये, ते अमेरिकेतून पॅन्थरची चळवळ, ब्लॅक पॅन्थर, ब्लॅक लिटरेचर हे सगळं पाहून आले होते. आणि महाराष्ट्रात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा प्रारंभ केला. मिलिंद महाविद्यालयाच्या परिसरात हा क्रांतीचा आग डोंब उसळला, त्याला कारण आहे डॉक्टर म. ना. वानखडे. मी 1961 ते 62 पर्यंत या 1-1.5 वर्षाच्या काळात त्यांना बघितलं. त्यावेळेला ते प्राचार्य होते मिलिंदचे. त्यानंतर ते 66 साली परत अमेरिकेतून आले, परत प्राचार्य झाले. या सगळ्या काळात त्यांच्याशी माझा वेगवेगळ्या पद्धतीने एक व्यवहार सुरू होता, पत्रव्यवहार संबंध सुरू होते. आणि म्हणून मला असं वाटतं की मिलिंद आणि नागसेनवन या परिसरामध्ये डॉक्टर म. ना. वानखड्यांच्यामुळे अस्मितादर्श सुरू झालं. डॉक्टर म. ना. वानखड्यांच्यामुळे विद्रोही साहित्याची चळवळ सुरू झाली. पहिली चर्चा या साहित्याच्या अन्वर्थकतेसंबंधी डॉक्टर म. ना. वानखडे यांनी घेतली. हे ऐतिहासिक काम आहे पहा. म्हणजे हे ऐतिहासिक काम डॉक्टर म. ना. वानखडे नसते तर इतर कोणीही करू शकलं नसतं. हा ठाम ठाम ही माझी निष्ठा आहे. आणि म्हणून डॉक्टर म. ना. वानखड्यांसंबंधी त्यांनी महाराष्ट्राला, मराठी साहित्याला, मराठी बौद्धिक संस्कृतीला जे दिलं, जे विचारधन दिलं, ते खरोखर अनन्यसाधारण आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा मोठा ज्वलंत प्रतिभेचा उत्तराधिकारी मला वानखडे साहेबांमध्ये दिसला आणि म्हणून त्यांच्या या वाङ्मयीन कार्याचा परिचय पुढच्या पिढ्यांना व्हावा, त्यांच्या या विद्रोहाचा आणि त्यांच्या या नव्या नव्या जाणीवांचा, त्यांच्या या क्रांती विचाराचा, साहित्यातल्या आणि जीवनातल्या क्रांती विचाराचा परिचय नव्या पिढ्यांना, नव्या लेखकांना, नव्या प्रतिभांना व्हावा, ह्या उद्देशानं मी हा कृतज्ञता ग्रंथ निर्माण केला. म्हणजे आजची एकूण मराठी, एकूण भारतीय वाङ्मयामधली प्रतिभा विश्व हे एका अर्थानं गांगरलेलं आहे, गोंधळलेलं आहे. अनेक अनेक अवरोध, अनेक अनेक अशा प्रकारचे अडथळे निर्माण होत आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती नाना प्रकारची ते बंधनं, नाना प्रकारच्या दहशती निर्माण केल्या जात आहेत. त्या काळामध्ये डॉक्टर म. ना. वानखडे बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्भयतेनं, एक अफाट अशी निर्भयता विद्रोहाच्या रूपानं मांडतायत. नव्या पिढ्यांनी, नव्या लेखकांनी, नव्या प्रतिभावंतांनी हा निर्भयपणा अंगात मरवण्यासाठी डॉक्टर म. ना. वानखडे यांचं हे विचार विश्व, विद्रोही विचार विश्व वाचण्याची, पचवण्याची आणि आपल्या साहित्यातून अभिव्यक्त करण्याची गरज आहे. भावंडांनो, या ग्रंथामधून ही प्रेरणा, एवढाच उद्गार व्यक्त होतो आहे. या ग्रंथातील प्रत्येक शब्दामधून एक ऊर्जा, एक प्रेरणा, क्रांतीची प्रेरणा आणि एक कृतज्ञतेची प्रेरणा ही व्यक्त होते आहे. मी डॉक्टर म. ना. वानखडे यांच्या या कार्याला मनापासून अभिवादन करतो आणि त्यांना त्यांच्या या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं मी त्यांना मनापासून त्यांना अभिवादन करतो, त्यांच्या प्रती त्यांना वंदन करतो आणि आपण सगळ्यांनी मला शांतपणे विचारपूर्वक ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.